नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे कार्तिक अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या. तर आपल्याला या दिवशी काही असे प्रभावी उपाय आणि सेवा करायचे आहेत. तर ही कार्तिक अमावस्या जी असते दर्श अमावस्या, ती सर्वात मोठी मानली जाते, म्हणजे ही सर्वात महत्त्वाची अमावस्या असते. आणि कार्तिक महिन्यात जी अमावस्या येते तिला कार्तिक अमावस्या असे म्हणतात. तर आज आपण असे प्रभावी उपाय आणि सेवा पाहणार आहोत, तर कृपया तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक एक कमेंट नक्की करा. तर अमावस्या आहे तर बघा, तीर्थस्नान म्हणजेच पवित्र गंगेवरती जाऊन आपण स्नान जर केलं तर हे अतिशय फलदायी मानले जाते. आणि बघा, या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना सुद्धा दान देखील करायचं आहे आणि या दिवशी आपल्या म्हणजे पितरांची सुद्धा सेवा करायची आहे, काही प्रभावी उपाय करायचे आहेत. कारण या अमावस्याला पितरांची सेवा जर केली आपण तर आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. तर ही अशी अमावस्या योगायोगाने आली आहे. आणि बघा, अमावस्याचा आता प्रारंभ कधी होतोय ते आपण जाणून घेऊया. तर पहा, एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होणार आहे आणि वीस तारखेला म्हणजे वीस नोव्हेंबर दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांपर्यंत अमावस्या असणार आहे, म्हणजे समाप्ती होणार आहे बारा वाजून सोळा मिनिटांनी. आणि आता बघा, अमावस्या म्हटलं का आपल्याला काही प्रभावी असे उपाय करायचे असतात. तर आपल्या पितरांसाठी सुद्धा आपल्याला दही भाताचा नैवेद्य असा दुपारी बारापर्यंत ठेवायचा असतो. आणि त्याच्यासोबतच बघा, आता अमावस्या म्हटलं की आपण बरेच जण खूप घाबरतो, कारण की अमावस्या हा दिवस खूप वाईट आहे असं बऱ्याच जणांना असं वाटतं, परंतु असं काही नाही. अमावस्या हा दिवस जितका वाईट आहे तितका चांगलासुद्धा आहे. आणि वाईट जे करतात त्यांच्यासाठी वाईट आहे अमावस्याचा दिवस, आणि जे चांगलं करतात त्यांच्यासाठी हा दिवस खूप चांगला असतो आणि त्यांच्यासाठी खूप छान जातो अमावस्याचा दिवस. तर आपण असं कधी मनामध्ये आणायचं नसतं की अमावस्या वाईट असते आणि पौर्णिमा चांगली असते, असं काही आपण आणायचं नसतं. आणि या दिवशी आपण बघा, आपल्या म्हणजे आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता असते, काही दोष असतात, ते दूर करण्यासाठी आपल्याला काही आपण काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच बघा शंभर टक्के आपल्याला फळ देऊन जात असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त नकारात्मकता दोष दूर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्याचप्रमाणे पवित्र गंगेवरती सुद्धा आपल्याला स्नान करायचं आहे आणि आपल्या पितरांची सेवा करायची आहे आणि तसंच काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर ही कार्तिकी अमावस्या, दर्श अमावस्या ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची आहे. तर या दिवशी आपल्याला बघा काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आपल्या घरामध्ये चुकूनही आपल्याला अशा काही भाज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या नाही आहेत. जर आपण या भाज्या कळत न कळत जरी खाल्ल्या तर त्याचा आपल्या शरीराला सुद्धा त्रास होतो आणि यामुळे आपल्या घरातून लक्ष्मीसुद्धा निघून जाते. गरिबी, अडचणी आणि संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. म्हणून या अमावस्येच्या दिवशी बघा अशा काही भाज्या आहेत तर त्या तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत.
तर चुकूनही या भाज्यांची तुम्ही सेवन करायचं नाही आहे, लक्षात घ्या. तर आता आपण जाणून घेऊया की अशा कोणत्या भाज्या आहेत तर आपल्याला खायच्या नाही आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात प्रथम भाजी पहिली जी आहे तर ती आहे वांग्याची भाजी. तर आपल्याला या दिवशी चुकूनही वांग्याची भाजी खायची नाही, सकाळी पण खायची नाही आणि रात्रीसुद्धा आपल्याला वांग्याची भाजी खायची नाही. त्याचं कारण असं आहे की बघा, कार्तिक महिन्यामध्ये मुळा आणि वांगी हे दोन्ही गोष्टी ज्या असतात तर त्या वर्ज्य पाळल्या जातात, म्हणजे मानल्या जातात आणि बऱ्याच जणांना हे शक्य नसतं. तर यामुळे बघा काही जण खातात, काही जण नाही खात, पण या गोष्टी आपल्याला आव आवर्जून म्हणजे टाळायच्या आहेत. अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला वांगी आणि मुळा जो आहे त्याचं सेवन आपल्याला करायचंच नाही आहे. आणि त्याच्यासोबतच बघा चुकूनही बीट जे असतं बघा तर ते लाल रंगाचं असतं, त्यामुळे लाल रंगाच्या भाज्यासुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत आणि बीटसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर अशा ज्याही काही म्हणजे अशा काही भाज्या असतील लाल रंगाच्या, त्या भाज्यांचं सेवन आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला नॉनव्हेजसुद्धा अजिबात खायचं नाही, लक्षात घ्या. कारण की अमावस्या हा दिवस आपला नसतो, अमावस्याचा दिवस हा पितरांचा असतो. आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात पित्र असतात, त्यामुळे मांसाहार शक्यतो वर्ज्य करायचा आहे अमावस्याच्या दिवशी. कधी कधीही चुकूनही अमावस्याच्या दिवशी नॉनव्हेज खाऊ नये असं म्हटलं जातं. आणि बघा मांसाहार हा करायचा नाही, कारण मांसाहार जर आपण या दिवशी जर केला तर आपल्या शरीर शरीराला अनेक त्रास होऊ शकतात, अनेक संकटांना आपल्याला सामोरे जावे लागते. आणि या दिवशी अमावस्या असते तर त्या दिवशी आपण जर नॉनव्हेज खाल्लं तर ते नॉनव्हेज आपण मनुष्य खात नसतो, तर आपले पित्र खात असतात, त्यामुळे शक्यतो आपण हे टाळायचं आहे. तर तुमच्या आता लक्षात आलं असेल की अमावस्येच्या दिवशी आपल्याला मांसाहारचं सेवन करायचं नाही आहे आणि कांदा लसूणसुद्धा वर्ज्य करायचा आहे. आणि दोन भाज्या तुम्हाला सांगितल्या तर त्या पूर्णपणे तुम्ही वर्ज्य करायच्या आहेत. तर त्या खाल्ल्यामुळे बघा सुद्धा आपल्याला काही अनेक त्रास होऊ शकतात. तसेच या दिवशी आपल्याला उडदाची जी डाळ असते ती सुद्धा वर्ज्य करायची असते, कारण की आपण बघा आता अमावस्येच्या दिवशी आपण भगवान विष्णू लक्ष्मी मातेची आपण सेवा करतो आणि बरेच सेवा उपायसुद्धा आपण करत असतो. त्यामुळे शक्यतो बघा आपल्याला मांस मच्छी मटण असं काही खायचं नाही आहे, लक्षात घ्या तुम्ही. आणि तुम्हाला या ज्या काही भाज भाज्या सांगितल्या मी त्यासुद्धा तुम्हाला सेवन करायच्या नाहीत, कारण की घरातून लक्ष्मी ही निघून जाते, लक्ष्मी आपल्यावरती नाराज होते, क्रोधित होते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य आणि गरिबीही यायला सुरुवात होते. कारण हे पदार्थ अमावस्येच्या दिवशी खाल्ल्यामुळे काय होतं तर ते आध्यात्मिक दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जातात आणि यामुळे देवता आपल्यावरती नाराज होतात. आणि आपण जे काही बघा केलेलं असतं सत्कर्म, तर त्या सत्कर्माचे पुण्य जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही, तिथे तो शून्य बॅलेन्स होतो असं देखील म्हटलं जातं. तसेच आपल्याला या दिवशी डांगर जे असतं बघा त्याचीसुद्धा भाजी खायची नसते. डांगर हे आपल्याला चुकूनही कापायचंसुद्धा नसतं. आणि सर्वात महत्त्वाचं बघा अमावस्याच्या दिवशी जर आपल्याला कोणी चुकूनही पांढऱ्या रंगाची म्हणजे पांढऱ्या व्हाईट कलरची आपल्याला जर कोणी मिठाई दिली खायला तर ती व्यक्ती बघा आपल्या जवळची असते म्हणून आपण लगेच घेतो आणि खातो, पण आपल्या मनामध्ये बघा त्याबद्दल नेहमी वाईट भावना कधी येत नसते, पण आपल्याला तो सर्वात महत्त्वाचा शत्रू असतो आपल्यासाठी. त्यामुळे बघा जर तुम्हाला अशी कोणी व्हाईट कलरची म्हणजे सफेद रंगाची जर मिठाई कोणी दिली तर ती अजिबात तुम्हाला खायची नाही आहे, कारण आपला तो शत्रू असतो. आणि इतर एखादी व्यक्ती आहे ज्याला तुम्ही ओळखतच नाही, तर या दिवशी त्या व्यक्तीने तुम्हाला जर पांढऱ्या कलरची पेढे किंवा मिठाई वगैरे दिली तर चुकूनही ती तुम्ही खाऊ नका, कारण या दिवशी बघा वाईट करणी बाधा करण्यासाठी अमावस्या हा दिवस खूप प्रभावी असतो. तर आपल्याला हे कळत नकळत आपल्याकडनं काही चुका होतात, तर त्या गोष्टी आपल्याला बघा टाळायच्या आहेत, लक्षात घ्यायच्या आहेत. काय चांगलं आहे काय वाईट आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. आणि आपले जे गुपित शत्रू असतात तर ते आपल्यासमोरच बघा चांगलं बोलतात, परंतु आपल्या मागे किती वाईट बोलतात आपल्याला माहिती नसतं. तर अशा वेळी ते आपल्यावरती तांत्रिक क्रियासुद्धा करू शकतात, मिठाईमधून केली जाते सर्वात तांत्रिक क्रिया. त्यामुळे बघा शक्यतो या दिवशी कोणी दिलेली मिठाई आपण खायची नाही आहे आणि तुम्ही स्वतः विकत घेऊन खाऊ शकता, असं केलं तरी चालेल, पण कोणी दिलेलीच फक्त आपण या दिवशी अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी मिठाई खायची नाही कोणी दिलेली. आणि या दिवशी बघा आपल्याला आपलं घरसुद्धा स्वच्छ ठेवायचं असतं, कारण अमावस्येच्या दिवशी शक्यतो आपण आपलं घर हे स्वच्छ करावं. आणि सर्वात महत्त्वाचं बघा आता त्यानंतर तुम्हाला आहे ना एक पिंपळाच्या झाडाखालीसुद्धा एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर हा दिवा देखील आपण बघा पितरांच्या स्मरणार्थ आपण लावायचा असतो, किंवा आपल्या आर्थिक समस्या ज्या काही असतील आर्थिक समस्या तर त्या सुटण्यासाठी देखील आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतो. आणि पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन आपण जर अकरा प्रद प्रदक्षिणा आपण घातल्या, पिंपळाला दूध मिश्रित आणि गूळ मिश्रित पाणी अर्पण केलं तर निश्चितच आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत मिळते. आणि त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण अमावस्येच्या दिवशी केल्या तर निश्चितच त्याचे सकारात्मकता बदल हे आपल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये दिसून येतात. तर आपल्याला बघा असं वाटत असतं की एखादी गोष्ट आपण आज केली तर उद्या लगेच त्याचा रिझल्ट मिळेल, तर असं कधीही होत नाही. त्यामुळे संयमाने काही गोष्टी करा, पण नक्कीच तुम्हाला तुमच्या सेवेचे फळ हे शंभर टक्के प्राप्त होईल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, राहत असेल किंवा तिला कोणाची तरी दृष्ट लागली असेल, नजर लागली असेल, मग ते लहान मूल असो किंवा मोठी व्यक्ती असो, तर असं जर असेल तर बघा तुमचा अनुभव असेल असा तर किंवा त्या व्यक्तीमध्ये बघा तुम्हाला सतत बदल दिसून येतोय काहीतरी, त्या व्यक्तीवरून एक नारळ तुम्हाला उतरवायचा आहे. आता त्या नारळावर तुम्हाला शेंदुराने किंवा अष्टीगंधाने त्रिशूल काढायचा आहे. आणि त्रिशूळ काढायला बघा फार अवघड नाही, तुम्ही गुगलवर बघू शकता आणि तशा पद्धतीने त्रिशूल त्रिशूळ काढायचा आहे आणि जो नारळ आहे तो त्या बाधित व्यक्तीवरून, आजारी व्यक्ती आहे तिच्यावरून सात वेळेस उतरवायचा आहे आणि नंतर एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून द्यायचा आहे नारळ किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने जर छोटासा असा उपाय केला तर निश्चितच त्या व्यक्तीतील बघा जी नकारात्मकता आहे ती बरोबर हळूहळू कमी होते. आणि हा उपाय सलग तुम्हाला सहा महिने अमावस्येच्या अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही केला तर अतिशय उत्तम. आणि त्यानंतर बघा आपल्याला आपल्या घराची दृष्ट काढण्यासाठी देखील आपण दही भाताचा उतारा करू शकतो. दही भात घ्यायचा आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आणि तो एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा मोकळ्या जागेमध्ये टाकून द्यायचा. तो दही भात किंवा तो जो नारळ असेल तर आपण टाकणार आहोत तर ते अशा ठिकाणी टाका जिथे कोणाचा जास्त वावर नसणार अशा ठिकाणी टाका. मग एखादी व्यक्ती त्याला ओ ओलांडणारसुद्धा नाही आणि भले काहीतरी होणार असं कधी करू नये, भलतंच असं काहीतरी होईल असं कधी करू नये. आपण जे काही उपाय किंवा ज्या काही सेवा आपण करणार आहोत तर त्या फक्त आपल्या हितासाठी करायच्या आहेत. कोणाचं तरी नुकसान व्हावं किंवा कोणाला तरी त्या गोष्टीने नकारात्मकता फळ मिळावं अशी अपेक्षा कधी ठेवू नये. तर कारण तर असे उपाय कुठलीही सेवा करू नये, कारण त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि मग त्याचे गंभीर परिणाम आपल्याला देखील भोगावे लागतात. म्हणून मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. आपलं कुटुंब सुखी राहावं तसेच इतरांचंही राहावं अशी अगदी निर्मळ भावना जर आपण ठेवली तर निश्चितच आपण केलेली प्रत्येक सेवा आपल्याला फळ देऊन जाईल आणि भगवंतांचा, आपल्या स्वामी महाराजांचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी कायम राहील. तर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं, हे उपाय आपल्याला कधी करायचे आहेत? तर अमावस्या आहे तर आपल्याला संध्याकाळीच हे सगळे उपाय सेवा करायचे आहेत. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचे व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.